जय श्रीकृष्ण. Mangal Thombare यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज इकडे आपण अस्सल मराठमोळं हिरव्या मसाल्याचं भरलेलं वांगं करणार आहोत. तर त्यासाठी काय काय साहित्य घेतलं आहे चला तर पाहूया. इथे छोटी छोटी काटेरी वांगी एकदम ताजी, ही चवीला खूपच छान असतात, ती पाव किलो घेतली आहेत. एक वाटी खोबरं घेतलं आहे, एक वाटी शेंगदाणे घेतले आहेत, अर्धी वाटी तीळ घेतले आहेत, तसेच 5-6 हिरव्या मिरच्या आणि 7-8 लसूण पाकळ्या घेतल्यात, अर्धी वाटी कोथिंबीर घेतली आहे आणि एक चमचा धना पावडर आणि एक चमचा जिरे पावडर, हे सगळं साहित्य घेतलेलं आहे. तर आता इथे कढई गरम करायला ठेवली आहे आणि त्याच्यावरती खोबरं टाकलेलं आहे. मंद आचेवर खोबरं लालसर भाजून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, हे सगळं साहित्य छान खरपूस भाजून घ्यायचं, त्यामुळे वांग्याला एकदम भारी चव येते. तर अशा प्रकारे हे सगळं साहित्य आपण आता भाजून घेऊया आणि थंड झाल्यानंतर मिक्सरमधून वाटून घ्यायचं. तर खोबरं झालेलं आहे भाजून. आता आपण शेंगदाणे टाकले आहेत. शेंगदाणे पण मंद आचेवरच छान भाजायचे, नाहीतर काय होतं, वरून वरून भाजलेले दिसतात आणि आतमध्ये कच्चे राहतात. तर तो कच्चेपणा जाण्यासाठी छान मंद आचेवर भाजून घ्यायचे. आता तीळ टाकले आहेत, तीळ पण छान तडतड करेपर्यंत भाजून घ्यायचे. तिळामुळे ना ह्या भरलेल्या वांग्याला अप्रतिम चव येते. वांग्याची भाजी अशा प्रकारची कोणाला नाही आवडत असा एखादाच सापडेल, कारण ही भाजी सगळ्यांच्या आवडीची आहे आणि जे लोक नॉनव्हेज खात नाहीत त्यांना तर खूपच आवडते. आणि कधी पाहुणे आले तर पटकन ही भाजी आपण करू शकतो आणि ताटामध्ये ती दिसायला पण सुंदर दिसते. हे भरलेलं वांगं कलरच खूप छान दिसतो हिरव्या मसाल्याचं. आता लसूण आणि हिरव्या मिरच्या पण छान भाजून घ्यायच्या, म्हणजे त्याचा कच्चेपणा निघून जातो. हे सगळं साहित्य छान भाजल्यामुळेच भाजीला एक वेगळीच चव येते आणि जो कलर आहे ना त्याचा, तिळाचं, खोबऱ्याचं, शेंगदाण्याचं तेल आहे ना त्याच्यामध्ये भाजीमध्ये उतरतं आणि त्या भाजीला एक छान चव येते. कोथिंबीर पण थोडीशी तेलामध्ये मी परतून घेतली आहे. कोथिंबीरचे खूप सारे देठ पण घेतले, त्या देठामुळे भाजीची जी ग्रेव्ही आहे आपण बनवणार ते खूप छान येते कलर.
तर वांग्याच्या भाजीचे अनेक प्रकार आहेत, वेगवेगळ्या पद्धतीने आपण वांग्याची भाजी करू शकतो. तर त्याच्यातलाच हा महत्त्वाचा एक प्रकार आहे आणि गावाकडे तर हा अगदी नेहमीच केला जातो. थंडीच्या दिवसामध्ये वांगी आहे ना खूप छान ताजी ताजी येतात. हे वांगे अशा 4 फोडी करून घ्यायच्या आणि त्याच्यामध्ये काही कीड वगैरे आहे का असं व्यवस्थित पाहून घ्यायचं. तर ही वांगी चिरून झालेली आहेत आणि हा मसाला पण वाटून घेतला आहे. किंचित 2 चमचे पाणी टाकून बारीक मसाला वाटून घेतला सगळा. त्याच्यामध्ये आता चवीनुसार मीठ, हळद, हिंग हे सगळं साहित्य टाकलेलं आहे आणि छान मिक्स करून वांग्यामध्ये भरून घ्यायचं. असं छान दाबून भरून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, त्या वांग्याच्या फोडींमध्ये आतमध्येपर्यंत तो मसाला मुरला जातो. अशा पद्धतीने वांगी भरून घेतली की मग ह्याला उगाच म्हणतात का भरलेलं वांगं. तर आता वांग्यामध्ये मसाला भरून झालेला आहे. कढई गरम करायला ठेवली, त्याच्यामध्ये मोठ्या 2 पळ्या तेल टाकलं आहे आणि जिरे, मोहरी आणि हिंग, कढीपत्ता हे सगळं टाकून छान खमंग फोडणी तयार करायची आणि त्याच्यामध्ये भरलेली वांगी सोडून द्यायची आणि मस्तपैकी तेलावरतीच वांगी नरम होऊ द्यायची किंवा शिजू द्यायची. त्यामुळे पाणी टाकल्यावर जास्त वेळ शिजवायची गरज नाही आहे. तर आता छान उरलेला मसाला पण त्या तेलामध्ये टाकून घ्यायचा आणि छान खरपूस तळून घ्यायचा. असं केल्याने त्या मसाल्याचं ना तेल वांग्यामध्ये उतरतं आणि वरती छान तर्री येते त्याच्यानंतर ते तेल उतरल्यामुळे. तर 5 मिनटं झाकून ठेवलं आहे. आता ग्रेव्हीमध्ये मी शक्यतो गरम पाण्याचाच नेहमी वापर करते. ही एक महत्त्वाची टीप आहे. कधीही ग्रेव्हीवाली आपण जेव्हा भाजी करतो ना त्याच्यामध्ये गरम पाण्याचाच वापर करायचा. तर आता छान तेलावरती वांगी वाफवून घेत आहे.
पाणी गरम करून घेतले. मसाला पण बघा छान तळसलाय. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ नक्कीच आवडेल अशी मी आशा व्यक्त करते आणि माझ्या या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. तर आता छान वांग्याला तेल सुटले, तिकडे पाणी पण गरम झालेले. पाणी गरम ओतून 10 ते 15 मिनटं मंद आचेवर वांगं शिजू द्यायचं. मंद आचेवर शिजल्यामुळे वांग्याला तेल सुटतं मसाल्याचं आणि छान वरती तर्री दिसते. मी या वांग्यामध्ये गरम मसाल्याचा बिलकुल वापर केलेला नाही आहे, सगळा हिरवा मसालाच आहे. तर अशा प्रकारे 10 मिनटं वांगं शिजू दिलं आणि हे बघा छान तयार आहे. बाउलमध्ये काढून तुम्हाला मी दाखवते. आणि याच्याबरोबर ज्वारीची भाकरी केलेली आहे. वाह, कलर पण सुंदर आलेला आहे. तर हा माझा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडणार. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही अशा पद्धतीने हिरव्या मसाल्याची वांग्याची भाजी करा. धन्यवाद.